आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर Vishal Patil आता ॲक्शन मोडवर आलेत. आज Vishal Patil यांची रॅली होणार आहे, शिवाय सभा देखील पार पडणार आहे. Vishal Patil संजय राऊत यांच्यावर यावेळी बरसतील अशी शक्यता आहे. पाटलांच्या बंडखोरीनं सांगलीमध्ये महाविकास आघाडीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सुरुवातीपासूनच काँग्रेसकडून या जागेसाठी आग्रह केला जात होता, मात्र ही जागा सध्या महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये शिवसेनेकडे गेलेली आहे, ठाकरे गटाकडे. आणि चंद्रहार पाटील हे उमेदवार असणार आहेत महाविकास आघाडीचे आणि यालाच विरोध करण्यासाठी आणि याच्या विरोधात आपली भूमिका असल्यामुळे सांगलीमधून Vishal Patil यांनी आता आपला अपक्ष उमेदवार अर्ज दाखल केलाय आणि आता ते ॲक्शन मोडवर आलेत. या बंडखोरीनंतर Vishal Patil आता सभा घेत आहेत, रॅली काढतायत. मोठं शक्ती प्रदर्शन Vishal Patil यांच्याकडून अर्थात काँग्रेसकडून केलं जाईल. विश्वजित कदम सुद्धा सातत्यानं प्रयत्न करत होते या गोष्टीसाठी की ही सांगलीची जागा काँग्रेसला मिळावी, Vishal Patil तिथले उमेदवार असावेत महाविकास आघाडीचे. मात्र तसं झालं नाही आणि त्याच्यामुळे ही बंडखोरी Vishal Patil यांनी केली. आता आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर Vishal Patil ॲक्शन मोडवर आलेले आहेत. सभा ते आता ठिकठिकाणी घेतील, शिवाय त्यांची रॅली काढून शक्ती प्रदर्शन सुद्धा केलं जाणार आहे. तर Vishal Patil यांच्यावर काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आणि कालच्या चंद्रहार पाटील यांच्या टीकेला सुद्धा काय प्रत्युत्तर दिलंय बघूया.
अजूनही आम्ही विशाल पाटलांशी संपर्क हा करण्याचा प्रयत्न करतो आहोत. नाही नाही, ए बी फॉर्म तर बिलकुल दिलेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. हे खरं आहे की आमची सेंट्रल इलेक्शन कमिटी जी असते, स्वतः सोनियाजी त्या यामध्ये बसतात, त्या
आज सर्व कॅमेऱ्याच्या पुढे, सर्वांच्या पुढे मी आज जाहीर माघारी घ्यायची तयारी आहे माझी. फक्त आपल्या मित्रपक्षांनी एवढंच जाहीर करावं की शेतकऱ्याचा पोरगा खासदार म्हणून उमेदवार म्हणून चालणार नाही. तुझ्या पाठीमागं कुठला कारखाना नाही, तुझा बाप आमदार नव्हता, खासदार नव्हता, तुझा बाप मुख्य मुख्यमंत्री नव्हता किंवा तुझा आजोबा मुख्यमंत्री नव्हता, म्हणून तुला आज उमेदवारी ही देत नाही. माझी जाहीर आज माघार घ्यायची तयार आहे. ही फक्त काँग्रेस पक्षानं जाहीर करावं. काँग्रेस पक्षाने एवढं जाहीर करावं की शेतकऱ्याच्या पोराला आम्हाला उमेदवारी द्यायची नाही.
आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहोत. सांगलीला उभं राहत असताना मी शेत सर्व शेतकरीच आहे. तिथल्या शहरातला सुद्धा व्यक्ती तिची शेती थोडीफार काही ना काही असते, तो विषय नाही आहे. शेतकऱ्याचीच मुलं आहे आम्ही, सर्वच शेतकऱ्याची मुलं आहे, हा काही विषय नाही.